या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कृष्णा जी आहे ती आता दुष्यंतच्या रूममध्ये जाणार असते आणि तेव्हा आता ही भक्ती जी आहे ती बोलते की अगं कृष्णा, तुला किती वेळा सांगितलं की अगदी नाजूक पावलांनी चालत जा, असं कसं चालतेस ग तू, असं असं ही भक्तीची आहे ती कृष्णाला बोलत असते. त्यानंतर ही कृष्णा जी आहे ती भक्तीकडे बघते आणि भक्ती आपल्या साडीचा पदर जो आहे तो अंगावरती टाकून नेमकं रूममध्ये कशा प्रकारे चालत जायचं ते या कृष्णाला दाखवून देत असते आणि कृष्ण अगदी भक्तीसारखं चालायला जाते आणि बदकन पडायला जाते. तेव्हा आता ही भक्ती तिला सावरते आणि बोलते की अगं काय कृष्ण तुझं मला तेच काही समजत नाहीये. त्यानंतर ही कृष्णा जी आहे ती भक्तीला बोलते की तू तर मला मांजर म्हणतेस, मग दुसरे सरकार कोण बोका का, असंही कृष्णा जेव्हा भक्तीला बोलते तेव्हा भक्ती बोलते की कृष्णा तुझी काय बडबड सुरू आहे, अगं मी तुला काय सांगतेस आणि काय नाही, घे खांद्यावर पदर आणि चालून दाखव कसं रूममध्ये जायचं ते. आता भक्ती ही असं बोलताच इकडे कृष्णा जी आहे ती आपला साडीचा पदर इकडे अंगावरती घेते आणि अगदी तशीच प्रक्रिया करत असते. त्यानंतर ही कृष्णा जेव्हा साडीचा पदर आपल्या अंगावरती घेऊन चालत असते तेव्हा भक्ती बोलते की जमतंय जमतंय, काही प्रॉब्लेम नाही, असं भक्ती ही कृष्णाला बोलते. तिकडे बायजाबाई जी आहे ती रूममध्ये असते आणि तिला या पाहुण्यांनी जो काही वानुळा आणला तो या आपल्या कृष्णाच्या हातात दिला आणि ती अगदी शेतकऱ्यांमधील जी काही लक्ष्मी आहे ती शोभते बरं का, तिच्या हातात आम्ही हा वानुळा देतो आणि जो वानुळा आणलेला असतो तो ह्या आपल्या कृष्णाच्या साडीच्या पदरामध्ये कशा प्रकारे दिला हे सुद्धा सर्व क्षण या बायजाबाईंच्या डोळ्यासमोरून जायला तयार नसतात. दुसरीकडे बायजाबाई जेव्हा एकटी विचार करत असते तेव्हा तिथे आढळराव येतात आणि आढळराव बोलतात की काय हो सौभाग्यवती बाई, कशाला एवढा डोक्याला ताण देताय, कारण आता तर ही कृष्णाची आहे ती आपली सून झालेली आहे. ज्या मनुष्याला जे जे भोग असतात ते त्याला भोगायची वेळ येतेच आणि ते त्याला भोगावेच लागतात, असं पण इकडे हे आढळराव जेव्हा बायजाबाईंना बोलत असतात तर बायजाबाई खूप चिडते. नंतर इकडे आता हे आढळराव जे आहे ते ह्या बायजाबाईंना सांगतात मी फोन केलाच नव्हता आणि मला हे काहीच माहीत नाही, असं आढळराव ह्या बायजाबाईंना बोलतात. ही बायजाबाई जी आहे ती या आढळरावांना बोलते की तुम्ही कधीच माझं चांगला होण्याचा विचार केला नाही, तुम्ही कायमच माझ्या वाईटावरच उठलेले आहेत, असं ही बायजाबाई जी आहे ती आढळरावांना बोलते. नंतर हे आढळराव जे आहे ते बायजाबाईंची खूप समजूत काढत असतात, परंतु बायजाबाईंच्या डोक्यामध्ये काही फरक पडणार नसतो, कारण बायजाबाई फक्त दुष्यंतचाच विचार करत असते. आढळराव बोलतात की तुम्ही जर माझं ऐकलं नाही तर होत्याचं नव्हतं होईल आणि नंतर तुम्हाला पश्चातापाची वेळ आल्याशिवाय राहणार नाही, त्यामुळे तुम्हाला काय ऐकायचं ते मी तर सांगितलेलं आहेच, असं पण आढळराव ह्या बायजाबाईंना बोलतात आणि तेथून रागानेच निघून जातात.
भक्ती जी आहे भक्ती आपल्या कृष्णाला सांगते की हे बघ, रूममध्ये गेल्यावर अगदी छान प्रकारे लाजायचं, सोज्वळपणे बोलायचं, नाहीतर असं तुझा धसका वापर जो आहे ना तो तिथे वापरू नको, असं पण ही कृष्णाला ही भक्ती सर्व काही गोष्टी सांगत असते आणि कृष्णा तिचं सर्व ऐकत असते. आता इकडे भक्ती जी आहे ती कृष्णाच्या हातात तो दुधाचा ग्लास देते आणि नव्या नवरीने कसं लाजायचं ते मी तुला दाखवते कृष्णा, असं म्हणत आता भक्ती ही कृष्णाला कसं लाजायचं ते सर्व सांगू लागते. त्यानंतर कृष्णासुद्धा अगदी या भक्तीला कसं लाजायचं ते दाखवून दाखवत असते. तेव्हा ही भक्ती बोलते की बस झालं आता, मस्त लाजतेस तू, नाहीतर जास्त नको लाजू, आणि हा दुधाचा ग्लास जो आहे तो तिथे रूममध्ये जिथे टेबल असेल ना त्यावर ठेव, असं पण भक्ती कृष्णाला सांगते आणि कृष्णा हो असं बोलते. त्यानंतर आता इकडे ही भक्ती बोलते की आता तुला जेवढ्या गोष्टी मी सांगितल्यात ना अगदी त्या लक्षपूर्वक डोक्यामध्ये ठेवायच्या आणि अगदी सर्व काही तसंच करायचं, जा आता रूममध्ये, असं पण ही भक्ती जी आहे ती कृष्णाला बोलते आणि खूप माझी गुणाची बाई तू, असं पण ही भक्ती कृष्णाचं कौतुक करत असते. ही कृष्णा जी आहे ती आपल्या हातामध्ये तो दुधाचा ग्लास घेते आणि इकडे दुष्यंतच्या रूमकडे निघालेली असते. इकडे जयकांत जो आहे तो आपल्या रूममध्ये बसलेला असतो आणि तो खूप ड्रिंक करत असतो, त्याला खूप टेन्शन आलेलं असतं आणि त्या टेन्शनमध्येच तो ड्रिंक करत असतो. पुढे असं बघायला मिळतं की ज्यावेळेस इकडे हा जयकांत रूममध्ये असतो तो खूप बडबडत असतो आणि जयकांत लगेच आपल्या मनाशी बोलतो की कृष्णा, मी कधीच तुला त्या दुष्यंतची होऊन देणार नाहीये, तू माझीच झाली पाहिजे, त्यासाठी मला काही करावं लागलं तरी चालेल, असं हा जयकांत जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. आणि त्याने ती टेन्शनमध्ये दारूची बाटली जी आहे ती फेकलेली असते, सर्वत्र काचा केलेल्या असतात आणि एकटाच बडबडत असतो. ही कृष्णा जी आहे ती रूममध्ये येते, दुष्यंत रूममध्ये असतो. कृष्णा दुष्यंतला बोलते की मला एवढे गजरे आवडत नाहीये आणि भक्ती मला बोलली की आजची रात्र जी आहे ती खूप महत्त्वाची आहे म्हणून तिने मला एवढे गजरे लावले, असं पण ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतला सांगत असते. दुष्यंत बोलतो की आता काय करावं, माझं तर डोकं चालेना, कारण आईच्या शब्दामुळे मला तर हा जे काही नातं मी जोडलेलं आहे ते तर निभावंच लागणार आहे, असं पण हा दुष्यंत आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे कृष्णा जी आहे ते दुष्यंतला बोलते की गरम दूध आहे पिऊन घ्या ना. त्यानंतर दुष्यंत जो आहे तो बेडवरती बसतो आणि कृष्णा जी आहे ती हळूच दूध तिथे ठेवते. त्यानंतर इकडे दुष्यंत जो आहे तो कृष्णाला जवळ घेतो आणि अगदी त्याने ह्या गौतमीचं जे काही सत्य आहे, तिचं जे काही प्रेम आहे ते सर्व बाजूला ठेवून आता कृष्ण आणि दुष्यंत जे आहे ते एक एकत्र झालेले असतात. तेव्हा ही कृष्णा जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की पूजा, जे तुझं होतं ते आता कायमचं माझं झालं, असं पण कृष्ण आपल्या मनाशी बोलत असते. आणि इकडे ही गौतमी म्हणजे पूजा जी आहे तिला जाग येते आणि ती बोलते की डी, मी तुला कधीच त्या भिकारड्या मुलीचं होऊन देणार नाहीये, असं पण ही पूजा जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. आता ही पूजा बोलते की नाही नाही, मी डीला कधीच त्या मुलीचं होऊन देणार नाही, मी आत्ताच्या आत्ता जाणार तिकडे, असं पण ही पूजा जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते, तर दुसरीकडे आपली ही जी काही कृष्णा आहे ती बेडवरती बसलेली असते आणि ती पाठीमागे बघते तर दुष्यंत हा खूप लांब उभा राहिलेला असतो. तेव्हा इकडे कृष्णा बोलते की अहो दुष्यंत सरकार, तुम्ही काय एवढे लांब गेलेत? तेव्हा आता इकडे ही कृष्णा जेव्हा या दुष्यंतच्या जवळ येते तेव्हा या दुष्यंतला खूप शिंका येऊ लागतात आणि तो बोलतो की मला तुझ्या त्या लावलेल्या फुलांचा खूप त्रास होतो, ती फुलं प्लीज गोळा करून बाजूला घेऊन जा, असं पण दुष्यंत या कृष्णाला बोलत असतो. जे आहे कृष्णा दुष्यंतच्या पाया पडते तेव्हा दुष्यंत बोलतो की तू काय करतेस, अगं त्या फुलांची ॲलर्जी आहे, मला नाही सहन होत, मला खूप शिंका येतात, तू का माझ्या जवळ येतेस? तेव्हा कृष्णा बोलते की मला भक्तीने सांगितलं की पहिल्या रात्री नवऱ्याच्या पाया पडायचं असतं म्हणून मी पाया पडते. तेव्हा हा दुष्यंत बोलतो की काय केव्हाचं भक्तिपुराण लावलंय, बंद करते सर्व, असं पण दुष्यंत या कृष्णावर चिडून बोलत असतो. दुष्यंत बोलतो की तुझ्या बहिणीने काय जे सांगितलं आहे ना ते फॉलो करायची काहीच गरज नाहीये. तुझ्या केसांमध्ये जे काही गजरे माळले आहेत ना ते पहिले काढ आणि डस्टबिनमध्ये टाक, असं पण दुष्यंत जेव्हा या कृष्णाला बोलतो तर कृष्णा बोलते की डस्टबिन म्हणजे काय नेमकं? त्यानंतर दुष्यंत बोलतो की अगं डस्टबिन म्हणजे कचऱ्याचा डब्बा, त्या तिकडे पलीकडे कचऱ्याचा डब्बा आहे त्याच्यामध्ये तो गजरा नेऊन टाक. तर कृष्णा बोलतो की ठीक आहे, टाकते नेऊन मी तिकडे गजरा, असंही कृष्णा दुष्यंतला बोलते. कृष्णा जी आहे ती आपला गजरा काढायसाठी जाते तर तेवढ्यामध्ये दुष्यंतच्या हातात तिचा हात जातो आणि तो तिला सावरतो व दोघे एकमेकांच्या भेटीत येतात, दोघे एकमेकाकडे बघतात. आता इकडे हा दुष्यंत जो आहे तो कृष्णाकडे बघतो आणि बोलतो की काय झालं, लागलं तर नाही ना? तर कृष्णा नाही असं बोलते. तर दुष्यंत जो आहे तो कृष्णाला बोलतो की I am really sorry. तेव्हा कृष्णा बोलतो की अहो मला तर भक्ती म्हणत होती की ही रात्र जी आहे ती खूप महत्त्वाची असते आणि आयुष्यभर ह्या रात्रीचे जे काही क्षण आहे ते लक्षामध्ये राहतात, परंतु तुम्ही तर काहीच बोलले नाही, असं पण ही कृष्णा जेव्हा या दुष्यंतला बोलत असते त्यावर दुष्यंत बोलतो की प्लीज कृष्णा, माझं खूप डोकं दुखतंय गं, नको मला त्रास देऊ. त्यानंतर इकडे आता ही गौतमी म्हणजे पूजा जी आहे ती रात्रीच्या वेळी इकडे दुष्यंतच्या घराकडे निघालेली असते आणि तिला सर्व आपण आत्तापर्यंत दुष्यंतला कशा प्रकारे भेटलो हे सुद्धा सर्व क्षण आठवत असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ज्यावेळेस इकडे आता दुष्यंत या कृष्णाला बोलतो की हे बघ कृष्णा, आपलं फक्त जगासाठी लग्न झालेलं आहे. तेव्हा ही कृष्णा बोलते की अहो दुष्यंत सरकार असं काय करता, तुम्ही माझ्याशी लग्न लावले. तेव्हा हा दुष्यंत बोलतो की मी नाही तुझ्यावर प्रेम करू शकत आणि फक्त आपला हा संसार होईल का नाही ते सांगता येत नाही, असं दुष्यंत या कृष्णाला जेव्हा बोलत असतो तेव्हा कृष्णाला खूप वाईट वाटतं आणि ती रडायला लागते. दुसरीकडे ही गौतमी म्हणजे पूजा जी आहे ती या दुष्यंतच्या घराच्या समोर तिथे साईडला आलेली असते आणि दुष्यंत जेव्हा पहिल्याच रात्री रूममधून बाहेर निघून जातो तेव्हा आढळराव समोर बसलेले असतात. आढळराव आपल्या मनाशी बोलतात की पहिल्याच रात्री दुष्यंत हा तिथून निघून चालला, नेमकं काय भानगड आहे, असं पण आढळराव आपल्या मनाशी बोलत असतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.